पार्थ तिकडे काय गेलेलो?
मयूर उठा, माका जावचा लागतला तो.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ओटव नंबर एकच्या डिजिटल शाळेच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आपल्या कणकवली तालुक्याच्या सभापती सन्माननीय भाग्यलक्ष्मी साटम मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आदरणीय प्रिया सावंत मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. शाळेच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत. मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. पंचायत समिती कणकवलीच्या सभापती आदरणीय भाग्यलक्ष्मी साटम मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्या सन्माननीय श्रिया सावंत मॅडम या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. मनपूर्वक स्वागत करीत आहोत. जरा जोरदार टाळ्या होऊ देत मान्यवरांसाठी. त्या ठिकाणी ऑप्शन करून ही जी काय लोक सहकार्यातून नटलेली आणि सजलेली शाळा सुशोभन आपण केलेलं आहे, त्याचं उद्घाटन करूनच मी सभापती मॅडमांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते शाळा सुशोभन जे केलेलं आहे त्याचं उद्घाटन करूनच आपण आत जाऊया आणि त्यानंतर आपण डिजिटल शाळेचं उद्घाटन करणार आहोत. केंद्रप्रमुख जाधव साहेब, पोलीस पाटील तांबे साहेब यांना विनंती आहे आपण कृपया पुढे यायचं आहे. सावंत सर, दुखंडे सर, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शाळा सुशोभित सुशोभनाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. आदरणीय सभापती भाग्यलक्ष्मी साटम मॅडम आपल्या शुभ हस्ते फीत कापून या ठिकाणी उद्घाटन करीत आहेत. जोरदार टाळ्या होऊ देत. सुस्वागतम, सुस्वागतम, मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत.
हॅलो.
लोखंडे सर या. सचिन यावा
धन्यवाद. या ठिकाणी आज जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ओटव नंबर एक या ठिकाणी संपूर्ण शाळेचा कायापालट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा सर्व कायापालट इथे उत्स्फूर्त सर्व पालक, ग्रामस्थ यांनी आपल्या दानशीलपणाचं इथे उदाहरण संपूर्ण आपल्या जिल्ह्यालाच नव्हे तर राज्याला आदर्श घालून देण्यासारखं हे काम आता आपल्याला समोर दिसत आहे. मान्यवर आलेले आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते आपल्या या वास्तूचा शुभ सुशोभीकरणाचं उद्घाटन आताच पार पडलेलं आहे. पुढे आणि डिजिटल क्लासरूम उद्घाटन थोड्याच वेळात या ठिकाणी होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या डिजिटल क्लासरूमचं, जेणेकरून आपल्या मुलांना चांगलं तंत्रज्ञान हाताळता येणार आहे, प्रत्यक्ष हाताळता येणार आहे आणि त्यासाठी सर्व या ग्रामस्थांनी आपल्या स्व मदतीने या ठिकाणी डिजिटल क्लासरूम तयार केलेला आहे. मान्यवर या डिजिटल क्लासरूमचं निरीक्षण करत आहेत.
एक काम करा, काय करा माझ्या सर तांबे साहेब येऊचे त्यांच्यासाठी एक उद्घाटन ठेवूया.
केंद्राचे सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक.
हॅलो, अंगणवाडीचं सुशोभीकरण केलेलं आहे. या ठिकाणी लोकसहकार्यातून जशी शाळा सजवलेली आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी अंगणवाडी सुद्धा आपण सजवून I S O मानांकनासाठी प्राप्त असणाऱ्या सर्व सोयी सुविधा या अंगणवाडीला लोकसहकार्यातून लोकवर्गणीतून उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्याचं उद्घाटन सन्माननीय सभापती भाग्यलक्ष्मी साटम मॅडम यांच्या शुभ हस्ते करावं अशी त्यांना विनंती आहे. खरं तर I S O साठी अनेक सोयी सुविधा रंगोटी करणं आवश्यक असतं आणि त्या सर्व सोयी सुविधा या ओटव गावातील ग्रामस्थांनी या अंगणवाडी शाळेला सुद्धा उपलब्ध करून देऊन या शाळेला थोड्याच दिवसात सर्टिफिकेट मिळणार आहे आणि I S O दर्जा प्राप्त या अंगणवाडीनं केलेला आहे आपल्या, आणि म्हणून याचं उद्घाटन जे आहे हे मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. लोखंडे सरांना विनंती आहे आपण यावं या ठिकाणी. अमोल गावकर कृपया आपण यावं.
सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शाळेचं सुशोभनाचं आणि अंगणवाडीचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. शाळा डिजिटल शाळेचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. सर्व मान्यवरांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊ देत.
हो या सर सर हो सावंत मॅडम या. हो देशपांडे सर या. हां जरा आतमध्ये असं एक चक्कर मारून घ्या.
शाळेचं सुशोभीकरण आणि अंगणवाडीचं सुशोभीकरण आणि यासाठी लागणाऱ्या सर्व सोयी सुविधा या ठिकाणी या ओटव गावातील ग्रामस्थांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि सर्व मान्यवर एक कौतुकाची थाप टाकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत उद्घाटनाच्या निमित्तानं आपल्या या ओटव गावामध्ये. आणि आपण सर्व गावातील ग्रामस्थ.